श्रीमद् दत्तगिरी गोसावी चरित्र पुष्प पाचवे भाग तिसरा. एकदा कैलासवासी श्री आत्माराम दाजी तथा भाऊ नाईक प्रभू खानोलकर झारापीला मावशीकडे गेले होते. ते घरी आवेऱ्यास म्हणजे खानोलीस येण्यास निघाले असता मावशीने नारळाची दोन कापे कागदात बांधून बरोबर दिली. कापांची पुरचुंडी उपरण्यात गुंडाळून भाऊ वाटेला लागले तो कुठूनशी दत्तगिरींची स्वारी दत्त म्हणून समोर उभी. दत्तगिरी भाऊंना गुरु म्हणत असत. इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या. दोन प्रहरचा वेळ होता. भाऊंजवळ मावशीने दिलेली कापांची पुडी होती. भाऊ दत्तगिरींना म्हणाले, महाराज, आता जरा फराळ करा. दत्तगिरी म्हणाले, दत्ताची आज्ञा झाली तर करीन. ताबडतोब चिठ्ठ्या टाकल्या. फराळ करण्याबद्दल चिठ्ठी आली. भाऊंनी पुडी दत्तगिरींच्या हातात ठेवली. त्याबरोबर दत्तगिरींनी पुरचुंडी सोडून कापे भसकण्यास सुरुवात केली. आपल्याला एखादा तरी तुकडा मिळेल म्हणून भाऊ दत्तगिरींच्या तोंडाकडे आशेने बघत राहिले. परंतु दत्तगिरींनी कागद अगदी पुसून स्वच्छ केला आणि शेवटी त्या कागदाची पुरचुंडी करून ती भाऊंना देत म्हणाले, गुरु, हा घे तुला. हा तुला, तुझ्या मुलांना, नातवांना पुरून उरेल. इतके बोलून दत्तगिरी विरुद्ध दिशेला तोंड करून चालू लागले सुद्धा. भाऊंनी पुरचुंडी तशीच जपून घरी आणली. त्यात काही नसणार याबद्दल खात्रीच होती. तरी पण त्यांनी ती जपून उघडली. आत कागदाला चिकटलेले थोडे कापाचे कण दृष्टीस पडले. भाऊंनी ते कण वेचून घरातील मंडळीस देण्यास सुरुवात केली. ते सर्वांना पुरतील इतके कण निघाले. भाऊंची मूळ स्थिती अगदी 18 विश्वे दारिद्र्याची होती. नंतर आस्ते आस्ते त्यांच्या घराण्याची भरभराट झाली. भाऊंच्या मुला नातवंडांना दत्तगिरींच्या कृपाप्रसादाने चांगली बरकत आली. दत्तगिरींना कधीकधी दुसऱ्यांच्या कडेवर बसण्याची लहर येत असे. आत्माराम झिले प्रभू खानोलकर यांचा पुतण्या रामभाऊ 15-16 वर्षांचा होता. दत्तगिरी 35-36 वर्षांचे होते. रामभाऊंनी अनेक वेळा दत्तगिरींना कडेवर घेतले होते. कडेवर घेताना दत्तगिरी एखाद्या लहान बाळाप्रमाणे हलके लागत, परंतु काही वेळाने कडेवरून खाली ठेवल्यावर एखादे जड ओझे अंगावरून उतरावे तसे वाटे. रामभाऊंनी आणखी पुष्कळ चमत्कार अनुभवले होते. एकदा दत्तगिरी साळगावास होते. दत्तवाडीवर श्री गुरुद्वादशीचा उत्सव प्राप्त झाला. समाराधनेच्या वेळी जेमतेम 60-70 मंडळीस पुरेल इतके अन्न शिजवून तयार केले होते. नैवेद्य वगैरे विधी आटोपल्यावर भोजनास बसण्याच्या वेळी दत्तगिरींनी स्वतःची छाटी उदकाभिमंत्रित करून मंडळींकडे दिली व त्या सिद्ध झालेल्या अन्नावर टाकण्यास सांगितली. त्याप्रमाणे करण्यात आले व तेवढ्याच सिद्धान्नात 300-400 मंडळी यथेच्छ जेवून तृप्त झाली. रामभाऊंच्या म्हणजे रामचंद्र लक्ष्मण प्रभू खानोलकर यांच्या जीवनात त्यांचेवर अनेक खडतर प्रसंग आले व त्या सर्वांतून ते अब्रूने बचावले. दत्तगिरींच्या कृपेने रामभाऊंची मुलेबाळे नावारूपाला येऊन घराण्याची भरभराट झाली. खानोली देवस्थानात महाशिवरात्रीचा उत्सव दरवर्षी फार मोठ्या प्रमाणावर होत असे. पोटापाण्यासाठी दूरवर पसरलेले खानोलकर या शिवरात्रीच्या उत्सवाला उपस्थित राहण्यास आतुर असत. जत्रा फार मोठी भरे. दत्तगिरी एकदा शिवरात्रीच्या उत्सवाला आले होते. प्रत्यक्ष उत्सवास सुरुवात होण्यापूर्वी जवळच्या आंबेसवाडीत कुळाच्या देवळीत नारळ ठेवून गाऱ्हाणे करण्याची प्रथा आहे. दत्तगिरी कुळाच्या देवळीकडे दर्शनासाठी निघाले होते. आंबेसवाडीतील बरीच मंडळी त्यांच्या समवेत भजन करीत चालली होती. देवळीपासून थोड्याच अंतरावर श्री रामकृष्ण रघुनाथ प्रभू खानोलकर यांचं घर आहे. त्यांची चुलत बहीण धोंडूबाई वायंगणकरीण सुमारे 17-18 वर्षांची होती. तिने पुढे जाऊन दत्तगिरींना कडेवर घेतले. सुमारे एक फर्लांग अंतर धोंडूबाईंनी दत्तगिरींना कडेवरून घरापाशी आणले. रामकृष्णाचे चुलत बंधू रघुनाथ देवराव यांनी दत्तगिरींना रात्रौ भोजन करण्याचा आग्रह केला. दत्तगिरींनी माळेत राहून अनुकूलता दर्शवली व रघुनाथभाऊंस स्वतः भरवण्यास सांगितले. भोजन आटोपल्यानंतर रात्रौ सर्व मंडळी देवळाकडे शिवरात्रीच्या जत्रेस गेली. परंतु दत्तगिरी कुठे गेले कोणास समजले नाही. श्री रामकृष्ण खानोलकर व दत्तगिरींना भरवणारे रघुनाथ देवराव यांची पुढे चांगलीच भरभराट झाली. दत्तगिरींशी संबंध आलेल्या निष्कपट जनांना अथवा त्यांच्या वंशजांना बरकत आली नाही असे एकही उदाहरण आढळत नाही. कोणावरही अनुग्रह करण्यापूर्वी दत्तगिरी त्या माणसाची पूर्ण कसोटी पाहत असत. श्री केशव व्यंकटेश पाटील पाटाच्या प्राथमिक सरकारी शाळेत मास्तर होते. दत्तगिरींवर त्यांची फार श्रद्धा. शाळा माऊलीच्या देवळाच्या माडीवर भरत असे. एकदा चैत्र महिन्यात सकाळी 9च्या सुमारास दत्तगिरी माऊलीच्या देवळाच्या मागचे बाजूस येऊन उभे राहिले. इतक्यात एकीची सुट्टी झाल्यामुळे म्हणजे छोटी सुट्टी झाल्यामुळे शाळेतील मुले इतस्ततः फिरू लागली. त्यांना दत्तगिरींनी "केसगो मास्तर साळेत आसा काय रे?" म्हणून विचारले. मुलांनी ती हकीकत जाऊन केशव मास्तरांना सांगितली. परंतु त्यावेळी वेंगुर्ल्याचे मामलेदार व सावंतवाडी संस्थानचे कारभारी तेथे आले. त्यामुळे केशव मास्तरांना दत्तगिरींकडे लगेचच जाता आले नाही. दत्तगिरी थोडा वेळ देवळाच्या मागे थांबले, पण नंतर जवळच असलेल्या हरी रामचंद्र प्रभू मतकरी यांचे घराचे एका खोलीत दार बंद करून बसून राहिले. केशव मास्तर शाळेचे काम संपवून तेथे आले.
ते दार बंद असल्यामुळे स्नान वगैरे आटोपून परत यावे म्हणून बिऱ्हाडी आले. परत येतात तो दत्तगिरी कोचऱ्यास गेले होते. मास्तरांनी दत्तगिरींना प्रार्थना करून बिऱ्हाडी आणण्यासाठी कोचऱ्यास इसम पाठवला. तो इसम कोचऱ्यास पोचला त्यावेळी दत्तगिरी केळसास गेले होते. तो केळसास जातो तर दत्तगिरी वेंगुर्ल्यास गेल्याचे समजले. निरोप्या घाईघाईने वेंगुर्ल्यास जातो तर दत्तगिरी बैलगाडी करून बेळगावास गेल्याचे समजले. झाल्या प्रकाराने केशव पाटलांना फारच खिन्नता वाटली. त्यांनी दत्तगिरींची मनोमन प्रार्थना केली. जाणून बुजून त्यांनी हयगय केली नव्हती. केशव पाटलांची अशी ही परीक्षा घेतल्यानंतर त्याच वर्षी आषाढ महिन्यात दत्तगिरींनी मास्तरांच्या बिऱ्हाडी एक महिना मुक्काम केला. या अवधीत मास्तरांच्या सर्व शंकांचे निरसन होऊन त्यांचे शिल्लक आयुष्य अतिशय सुखासमाधानात गेले.